नमस्कार दर्शक हो, दैनिक बंधुताच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आमच्या कोल्हापूरच्या बाप्पा या विशेष सिरीजमध्ये आम्ही आज घेऊन आलो आहे कोल्हापुरातील असा अनोखा देखावा. तर मी आता आहे कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील कलकल ग्रुपच्या ठिकाणी आणि या मंडळाने एक असा अनोखा देखावा सादर केला आहे, ज्या ठिकाणी श्रीकृष्ण लीलेच्या 10 लीला आपणाला पाहायला मिळणार आहेत. मात्र तुम्ही 9 लीला बघू शकता, पण 10वी लीला शोधण्यासाठी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी भेट द्यावी लागते. तर चला तर जाऊया अनोखा देखावा पाहण्यासाठी.
नमस्कार, मी सागर माने, कलकल ग्रुप तरुण मंडळ या आमच्या मंडळाचा कार्यकर्ता. तर यावर्षी आम्ही भक्तजनांसाठी गणेशोत्सवादरम्यानमध्ये तुम्ही बघू शकता एक सुंदर असा देखावा उभा केलेला आहे श्रीकृष्ण लीला अवतार या रूपामध्ये. तर श्रींची मूर्ती यावेळेस तुम्हाला जे बघायला मिळणार आहे ती दाही दिशांनी बघता येईल अशी संकल्पना आम्ही मांडलेली आहे. दाही दिशांनी बघता येईल अशी मूर्ती प्रथमच आमच्या माहितीप्रमाणे कोणीतरी हा इतका असा देखावा सादर करण्यात आलेला आहे. कृष्णलीला अवतार हे जर सांगायचं झालं या मूर्तीबद्दल तर वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीला एकच शिर असून त्याला पाच अशी वेगवेगळी धड आहेत, पण पाची धड आणि ते एक शिर अशा पद्धतीने एक त्याची रचना आहे की लोकांना ते समजता नाही येणार आहे की हे कोणत्या शरीराचं कोणतं धड आहे, पण पाची शरीरांना एकच धड आहे. ही अशी गुंतागुंतीची अशी जी संकल्पना किंवा रचना आहे ते आपल्याच एक मंडळाचे कार्यकर्ते आहेत चेतन भोसले यांनी खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे आमचे सगळेच कार्यकर्ते, मी नावं नाही घेत प्रत्येकाची, पण ही वैयक्तिक संकल्पना त्यांची होती. तर त्याच्यासाठी आपण हे सुंदर असं शिल्प आपण तयार केलेलं आहे.
त्याच्या पुढे जाऊन आपण आणखीन दाही दिशांनी मी जसं म्हटलं तर 8 दिशा तर आपल्याला माहिती आहेत, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, जसं ह्या 4 आणि उपदिशा 8, आणि जर 2 दिशा 9 10 म्हणायचं झालं तर तुम्हाला मूर्ती ही नेहमीप्रमाणे एका स्टेजवर बसलेली किंवा अशी नाही न दिसता ती मूर्ती छताला सिलिंगला उलट्या पद्धतीने असलेली मूर्ती आहे. आणि ही झाली 9वी. तर 10वी दिशा म्हटलं तर ती त्याचं प्रतिबिंब आम्ही तुम्हाला पाण्यात खाली दाखवत आहोत. सो तुम्हाला ते समजणारही नाही की नक्की मूर्ती खाली आहे की वर आहे. सो इतक्या छान पद्धतीने आम्ही आपलं थोडं शास्त्र, विज्ञान आणि आपली संस्कृती या सगळ्यांचा मेळ घालून हे तुमच्यासमोर आम्ही प्रस्तुत केलेलं आहे.
तर आश्चर्यचकित झाला ना, ही श्रीकृष्ण लीलेच्या 10 अवतार बघून तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित झाला असेल आणि असा हा अनोखा देखावा मंगळवार पेठेतील कलकल ग्रुपने सादर केला आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि तोपर्यंत आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ला विसरू नका.